लक्ष्मणराव ढोबळे सर, तुम्ही रेल्वेचे उदाहरण दिलं. रेल्वेच्या आतमध्ये बसलेला बाहेरचा माणूस आत आला मध्ये त्याला नको वाटतो, त्याला विरोध करतो. मग रेल्वे रेल्वे तर मी तुम्हाला सांगतो, आधी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षणाची रेल्वेत, परिवर्तनाच्या रेल्वेत, अधिकाराच्या रेल्वेत पहिल्यांदा मातंगालाच बसायला सांगितलं होतं. पण आठ एक जाती परंपरेची हलगी काढून टाका. मातंग समाजाच्या प्रस्थापिताचे दलाल आहे ऐकलं, ते म्हणाले ही रेल्वे आपली नाही, महाराज आहे. हे बाबासाहेब तुम्हाला म्हणतात की रेल्वे मागावं बसा या रेल्वेत, ही रेल्वे आपली नाही, ही आपली मागणं रेल्वे येणार आहे, मागणं गाडी येणार आहे. म्हणून मांगाने हलगी गळ्यात तशी ठेवली, टाकून दिली नाही. महाराणी मेलेल्या जनावराचं सगळी हत्यार हत्यार बाजूला टाकली आणि पटकन रेल्वेत जाऊन बसले. बाबासाहेबांचं ऐकलं आणि महार पुढे गेले आणि मातंग समाज आणखी परंपरेची हलगी आणि प्रस्थापिताच्या दलालालाच नेते मानून स्वतःचं नुकसान करून घेत आहे. आज बौद्ध आरक्षण, शिक्षण आणि आरक्षणाच्या बाबतीत अहवाल आहे, बौद्ध समाजाबरोबर तुमची स्पर्धाच नाही. बौद्ध समाज 1 नंबरला, 2 नंबरला होलार समाज, 3 नंबरला मेहतर समाज, ते 2 नंबर, 1 नंबरला बौद्ध समाज, 2 नंबरला चर्मकार समाज, 3 नंबरला होलार समाज, 4 नंबरला मेहतर समाज, 5 नंबरला भंगी समाज आणि 6 नंबरला मातंग समाज आहे. 60% मातंग समाज हा वीटभट्टीवर ते आहे. त्याच्या शिक्षणासाठी कधी कार्य केलं ढोबळे सर तुम्ही? शिक्षणाचा आधी शिक्षणाचं प्रमाण कमी आहे, नोकरीचं प्रमाण कमी आहे. देवा शिक्षणावर खर्च करण्यापेक्षा देवा धर्माच्या जत्रे यात्रावरती तो अधिक खर्च करतो. म्हणून आरक्षणापेक्षा मातंग समाजाला प्रबोधनाची, परिवर्तनाची गरज आहे. खूप लक्षात घ्या, हे करणं गरजेचं आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं की 12 आण्याचा जर मातंग समाजाचा माणूस पुढे येत असेल तर 16 आण्याचा महार समाजाचा माणूस मागे घ्यायला मी तयार आहे. आणि तशा प्रकारचं केलं सुद्धा. अनेक बाबासाहेबांनी मातंग समाजाला संधी दिली. एवढंच काय, मातंग समाजासाठी, मातंग समाजाच्या परिवर्तन आणि कल्याण विकासासाठी, हितासाठी झटणारा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा दुसरा महामानव नाही. हे माझ्या मातंग बांधवाने असं समजून घेणं गरजेचं आहे. नका ढोबळेसारख्या दलालाच्या नादी लागून स्वतःचं वाटोळ करू नका. पहिलं कसं होतं, साधी मांगाचा पुढारी बनायला लय अक्कल लागत नव्हती. महाराला शिव्या द्या, महारांच्या बद्दल तिरस्कार आणि जातीग्रस्त भावना मातंग समाजामध्ये निर्माण करा, महाराणा शिव्या द्या, झाला मांगाचा पुढारी, सोपं होतं. आणि अशा प्रकारच्या अज्ञानावर, अशा प्रकारच्या पद्धतीवर हा ढोबळे नावाचा दलाल हा मोठा झाला मांगाच्या जीवावरती.
महार समाजाच्या विरोधात जातीग्रस्त आणि नकारात्मक मानसिकता करून महारांना शिव्या देऊन हा मातंग ढोबळे सारखे मातंग समाजातील प्रस्थापिताचे दलाल मोठे झाले आणि त्यानं आरक्षणाच्या उपवर्गीकरणातून आज मातंग समाजाचे नेते सेटल व्हायला लागले. त्यांचं चांगलं होईल, त्यांची प्रगती होईल, ते राजकीय सेटल होतील, पण मातंगाचा फायदा होईलच या भरमात अजिबात समाजानं राहू नये. आणि म्हणून आज परिस्थिती तशी राहिली नाही ढोबळे सर. आता वाय करू नका मातंग समाजाला. आता मातंग समाज बाबासाहेबांच्या बुद्धांच्या विचारानं शाना झालेला आहे. तुमची वाय आता मांगोड्यात चालणार नाही ढोबळे सर, हे समजून घ्या. ज्या मातंग समाजाला शिक्षणाचा, बाबासाहेबांच्या विचाराची प्रेरणा घेऊन ते शिक्षण घेतात, तो मातंग समाजातील तरुण तरुणी, विद्यार्थी विद्यार्थिनी मातंग समाजाचा आदर्श बनून पुढे येत आहे. भावना यादव हे सांगली जिल्ह्यातील मातंग समाजातील मुलगी केंद्रीय सशस्त्र दलामध्ये देशात पहिली आली. ती पहिली आल्यानंतर बुद्ध विहारामध्ये गेली आणि बौद्ध धर्माचा स्वीकार करूनच मग ती ट्रेनिंगला गेली. हे मातंग समाजातील तरुणा, पुढच्या युवा पिढीला, तरुणांना हे कळायला लागलेलं आहे. नुकतंच अलीकडचं उदाहरण, अकलूजमध्ये पंढरपूर तालुक्यातील भावालीपर्यंत अकलूजला स्थायिक झालेले मातंग समाजातील प्रशांत रणदिवे या तरुणाला 54 लाखाची स्कॉलरशिप घेऊन तो लंडनला शिकायला गेला. त्याला बौद्ध समाजानं नाही अडवलं. हे ते प्रशांत रणदिवे 54 लाखाची स्कॉलरशिप लंडनला शिकायला गेलाय म्हणून बौद्ध समाजाची काय जळपान झाली? प्रशांत रणदिवे हे वाटेकर, आमचे वाटेकर झाला म्हणून बौद्ध समाजाने विरोध केलाय, बौद्ध समाजाची जळपान झाली नाही. उलट त्या प्रशांत रणदिवे यांचं बौद्ध समाजानं जास्तीत जास्त स्वागत, हार्दिक अभिनंदन आणि सत्कार केलं. ढोबळे सर, जरा तुम्ही हे बघा, अकलूजमध्ये यडबा तोरा सुद्धा रात्रीच्या शाळा दहावीत पहिला आला, सत्कार करायला नाही ढोबळे सर गेला तुम्ही प्रशांत रणदिवे. आणि म्हणून आता आंबेडकरवादी विचाराची प्रेरणा आणि बौद्ध धर्माचा संस्कार घेऊन आज मातंग समाजाच्या तरुणाला जागवता जागव शहाणा होत आहे, प्रगती करत आहे, हे समजून घ्या. आरक्षणाच्या उपवर्गीकरणातून ही जी चाललेली चर्चा ही मातंग समाजाच्या विरोधात नाही. हे पहिल्यांदाच हे नेता, त्यांचा नेता सेटल व्हायला लागलेला आहे. त्याला RSS वाल्यांनी, प्रस्थापितांनी, भाजपनं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनं कामाला लावलंय. त्याच्यातला हा सालगडी ढोबळे सर आहे. हे विरोध करण्यापेक्षा, उपवर्गीकरणाची मागणी करण्यापेक्षा बाबानो आता महाराष्ट्रातील SC आरक्षणाचा बॅकलॉग, आरक्षणाचा कोटा 3 ते 3.5% लाख, 3.5 लाख आहे, ते आधी भरा, मग उपवर्गीकरणाची मागणी करा. आरक्षणा उपवर्ग SC, केवळ SCचं आरक्षणाचा कोटा बॅकलॉग हा 3.5 लाख आहे. ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला आधी भरावा, आरक्षणाचा बॅकलॉग आधी SCचा भरावा आणि त्याच्यात मातंगाला अधिक संधी द्यावी, ही मागणी करा. आरक्षणाचा कोटा, अरे रिकाम्या टोपलीसाठी भांडण लावलंय. ओबीसीचं, मराठ्यांचं, धनगराचं, STचं जसं रिकाम्या टोपलीसाठी भांडण आहे, तसं बौद्ध मातंगाचं भांडण लावलेलं आहे बाबानो. अरे आरक्षणाचा खाजगीकरणानं, उदारीकरणातून कंचराटी करणारं आरक्षण हे संपुष्टात आलेला विषय आहे, संपलेला आहे, रिकामं टोपलं आहे. आरक्षणाचं रिकामं टोपलं मिळवून, उपवर्गीकरणातून आरक्षणाचं रिकामं टोपलं उडवून त्याच्यात भाकरीच नाही तर खाणार काय? काय माझ्या मातंग बांधवांना काय रिकामं टोपलं हातात देऊन भाकरीच त्या टोपल्यात नसतील तर खाणार काय आणि वाढणार काय? तसंच ओबीसीचं मराठ्यांचं बी झालेलं आहे. आरक्षण हे रुपया रिकाम्या भाकरीच्या रिकामी टोपलीसारखं आरक्षणाची अवस्था आज झालेली आहे. म्हणून आरक्षणाची मागणी करणारे मागत करणे देण्यापेक्षा आरक्षणाचे लाभार्थ्यांनी सत्ताधारी भरून, मालक भरून आरक्षणाची अंमलबजावणी करणारे सत्ताधारी बनावे, तर आपले प्रश्न सुटतील. एक आहे की आरक्षणाच्या उपवर्गीकरणातून एक धोका सांगतो, एक राजकीय, एक आरएसएसचे षडयंत्र, प्रस्थापिताचं भाजपचे मनवाद्याचं षडयंत्र आहे. आरक्षणाचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनं निर्णय घेतलेला आहे, उपवर्गीकरणाची अंमलबजावणी करायची आणि याबरोबरच SC आणि ST ला सुद्धा क्रिमिलेयरची अट लावायची. एकदा आरक्षण घेतलेल्या माणसाला पुढं आरक्षण घेता येणार नाही, अशा प्रकारचा कायदा करून आरक्षणाच्या उपवर्गीकरणातून SC आणि STचं आरक्षण संपुष्टात आणण्याचं मनवादी आणि मनुवाद्यांचं, ब्राह्मणवाद्यांचं, हिंदुत्ववाद्यांचं, देवेंद्र फडणवीस कट कारस्थानाचा हा भाग आहे. त्या कट कारस्थानाचं षडयंत्राची दलाली आणि सुपारी घेऊन ढोबळे सर, लक्ष्मण ढोबळे हे बोलतात, हे समजून घेणं गरजेचं आहे. काय आरक्षणाच्या उपकरणाच्या नावाखाली SC आणि ST ला क्रिमिलरची अट लागू करून एकदाच आरक्षण मिळेल, दुसऱ्यांदा आरक्षण घेता येणार अशा प्रकारचा कायदा करून SC आणि STचं आरक्षण संपवण्याचं कटकारस्थान आहे. त्याच्यासाठी तर हे भांडण लावलेले आहे. आणि त्या कारस्थानाचा दलाल, जे दलाल लोक आहे, त्या दलालापैकीच हा दलाल आणि भडवा म्हणजे लक्ष्मणराव ढोबळे. त्याची ही आरएसएसची भाषा आहे, ते मातंग समाजाच्या हिताची भाषा नाही, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. जर क्रिमिनलची अट लागू केली, एकदाच आरक्षण मिळालं, दुसऱ्यांदा आरक्षण मिळालं नाही, असा जर कायदा झाला, उपवर्गीकरणातून आम्ही मातंग समाजाचं उलट नुकसान करायला लागलोय. उपवर्गीकरणाच्या आरक्षणाची मागणी करून क्रिमिनलची अट वडवून घेतली. एकदा आरक्षण दुसऱ्यांदा मिळालं, ही अट वडवून घेतली. आणि अशा प्रकारचा कायदा जर मुख्यमंत्र्यांनी आरक्षणाची उपवर्गीकरणाची अंमलबजावणी करताना असा त्यामध्ये समाविष्ट केलं तर सगळ्यात जास्त नुकसान हे मातंग समाजाचं होणार आहे. हे समजून घ्या, हे वळखा, हा धोका वळखा माझ्या मातंग बांधवानो. आता कुठं माझा मातंग बांधव शिकायला लागलेला, आता कुठं अधिकारी नोकरदार व्हायला लागलेला आहे, त्याच्या पुढच्या पिढीला लाभच नसणारा कायदा केला आणि क्रिमिनलची अट टाकली तर बौद्धापेक्षा सगळ्यात जास्त मातंगाचं नुकसान आहे हो. अरे बौद्ध समाज तर ओपन वर्गातून ते अधिकारी होऊ लागलेत, लक्षात घ्या. आणि उपवर्गीकरणातून क्रिमिनल ज्याचा विरोध केला पाहिजे. क्रिमिनल आणि एकदाच आरक्षण हे घटना, आरक्षण हा मूलभूत अधिकार आहे, त्याला सुप्रीम कोर्टात राष्ट्रपतीला सुद्धा हस्तक्षेप करता येत नाही, सुप्रीम कोर्टाला सुद्धा हस्तक्षेप करता येत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी हे पुढे होईल म्हणून पहिली घटना दुरुस्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली की आरक्षणाला, SC STच्या आरक्षणाला मूलभूत घटका, मूलभूत अधिकारामध्ये समाविष्ट केले. पण SC मध्ये उपवर्गीकरण हा घटनाबाह्य बेकायदेशीर सुप्रीम कोर्टाने निकाल दिला असून जर सरकार त्याची अंमलबजावणी करत असताना क्रिमिनलची अट लागली आणि एकदाच आरक्षण दुसऱ्यांदा आरक्षण घेणार नाही, हा मूलभूत अधिकारावर गदा आली तर सुप्रीम कोर्टात दाद मागता येते, हे लक्षात घ्या. आणि म्हणून आता आरक्षण मागतकरी बनण्यापेक्षा आता सत्ताधारी बनावं. बौद्ध, मातंग, चर्मकार यांनी यांचा एकच समाज बनावा, बौद्ध आणि मातंगाचा एकच समाज बनावा आणि बनवून तो सत्ताधारी मालक बनवून आपण सत्ताधारी बनवून लक्ष्मण ढोबळ्यासारख्या लोकांना प्रस्थापिताची कितीही चाटुगिरी गुलामगिरी करू द्या, हुजरेगिरी करू द्या, त्याच्याशी काही देणं घेणं नाही. आता बौद्ध, मातंग, चर्मकार, होलार, रामोशी इत्यादी बहुजन समाजाचं एकत्रित करून आपण आता सत्ताधारी बनण्याच्या मार्गाने जावे. आरक्षणाचे मागतकरी बनण्यापेक्षा, बौद्ध आणि मातंगाने एकमेकामध्ये भांडणं करत बसण्यापेक्षा दोघांचा एकजीव होऊन, एकजीव बौद्ध आणि मातंग हे एकजीव होऊन एकच प्रबुद्ध समाज बनावा. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, 5 ऑगस्ट 1956ला दिल्लीच्या हार्डिंगच्या बंगल्यासमोर कार्यकर्त्याच्या व्हरांड्यात बसून कार्यकर्त्याला बोलताना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, आपल्यामध्ये जे महार, मांग, चांभार असा जो भेद आहे हा भेद नष्ट करून साऱ्यांना बौद्ध धम्मी करूया आणि त्यांच्या मार्फत राजकीय हक्क, न्यायाचा हक्काचा लढाई लढूया, हक्काची लढाई लढूया आणि दुसऱ्या बाजूला इतर बहुजन समाजाला, ओबीसी मराठ्यांना बौद्ध धम्मात आणूया आणि हे आपल्या ऐक्याच्या बळावरती आम्ही यशस्वी करूया. म्हणून बौद्ध, मातंग आणि चर्मकार यांचा एकच समाज बनवून इतर एकच प्रबुद्ध समाज बनवून इतर ओबीसी, भटका विमुक्त, धनगर, माळ्या आणि मराठा इत्यादी शेतकरी बहुजन समाजाला प्रबुद्ध समाज बनवूया.